बांगलादेशातल्या तणावात्मक स्थितीवर उपाययोजना करण्यात पोलिसांना अपयश येत असल्याच्या पार्श्वभूमीवर आता तिथं देशभर संचारबंदी लागू करण्यात आली असून लष्करी बळाचाही वापर होत आहे. राजधानी ढाकामध्ये सर्व पदयात्रा, निदर्शनं आणि जनसभांवर बंदी घालण्यात आली आहे. सरकारी नोकऱ्यांमधल्या आरक्षणासंदर्भात सुधारणा करण्याची मागणी करत विद्यार्थ्यांनी निदर्शनं सुरू केल्यानंतर तिथं हिंसाचार उसळला होता. आंदोलक आणि पोलीस यांदरम्यानच्या चकमकींमध्ये 105 जणांचा बळी गेला असून गेल्या 15 वर्षापासून सत्तेत असलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारसमोर आव्हानात्मक परिस्थिती उद्भवली आहे. दरम्यान बांगलादेशातल्या परिस्थितीकडे भारताचं बारकाईनं लक्ष आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं आहे. बांगलादेशात असलेले सर्व भारतीय नागरिक सुरक्षित असल्याचं त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. तिथे सध्या सुमारे 15,000 भारतीय नागरिक असून त्यापैकी 8,500 विद्यार्थी आहेत असंही ते म्हणाले. तिथे असलेल्या नागरिकांनी किंवा त्यांच्या भारतातल्या नातेवाईकांनी कोणत्याही मदतीसाठी भारतीय दूतावासाशी संपर्क साधावा असं आवाहन परराष्ट्र मंत्रालयानं केलं आहे.